तर चार एकर सोयाबीन होती. चल योगे, चल चल चल.
चार एकर सोयाबीन हे ते काढन गोळा करन डायरेक्ट
<laughs> मराठी व्हिडिओ आहे आपला, मराठी कॅटेगरी नाही बघत्यात आपली पण माणसं. चार एकर सोयाबीन होती, चौदा माणसांनी काढलं, आम्ही जमा पण झाली.
आता निघाला पिकअप मध्ये निघाला गावाकडे आता.
एक तुकडा राहिले, एक तुकडा राहिले जमा करायचा. <laughs> पिकअप मध्ये निघालाय आणि ते गोळा आपला पप्पा येऊन करणार आहे बघ. चप्पल तर कुठं काढून ठेवलंय मी मलाच माहित नाही, चप्पलच सापडेना. इथलंच पाणी पिऊ करा, लय ताण लागले मला.
ऐ,
त्या घागरीतलं पाणीच पिऊ वाटेना मला.
मोठे पाणी आई इथं पिलाय.
हे टायमिंग नको बाबा ते पाणी मला. अंधार अंधार झालंय, अशा अंधार अंधारातच चालू आहे आमचं. बारकी बारकी लेकरं आहेत, शाळेत नाही पाठवलं त्यांना, जातील सोमवारपासून. झालं, दिवाळी आली आहे जवळ ताईंनो दादांनो, कामं एकतर कंटिन्यू नसत्यात. हे पण राहिले चार पाच दिवसाचं काम. मला न्या की र, चार पाच दिवसात दिवाळी आपल्याला सगळं हँडल करायचे, त्यामुळं आपलं लेकरं बाळ घेऊन चालू आहे काम. शाळा तर त्यांना शिकवायचीच, मला शाळेचं महत्त्व खूप माहिती आहे. शाळा शिकलं नाही तर काय होतंय काय नाही, सगळं मला गोष्टीचं खूप सारा अनुभव आहे. मी एवढं शिकलोय मला माहिती आहे. पोरं माझी बारकी बारकी करू लागतात मदत, तेवढंसं थोडं दिवस, आठ एक दिवस. अशी बारकी बारकी लेकरं आहेत सगळ्यांकडंच. अंधार पडला, एक तुकडा राहिले जमा करायचा, तेवढं करू आणि निघू. लगेच होतंय, काढायलाच उशीर लागतंय, गोळा करायला नाही एवढं उशीर लागत. त्यात पूजाची तब्येत बिघडली आज, तिला म्हणती माझ्या पोटात आग उठती, डोळे डोकं दुखतंय असं म्हणती. काय पाण्यानं पण होतंय ना, पाणी कसं आम्हाला दहा ठिकाणचं पिण्यात येतंय. चारच्या पाण्यानंच मी आजारी पडलोय. मला तर अशी सर्दी झाली आहे, सारखं शिंका येतात. लय वेळ झाला मला ताण लागली, नरडं माझं कोरडं पडलंय आणि सगळा थुंक असा कडवट लागायले, टेस्टच गेली आहे तोंडाची. शरीर माझं जाड आहे हो, त्यामुळं प्रॉब्लेम होतोय. पोरं पहिलेच निघून गेलते तिकडं, त्यांच्या पाती राहिल्या होत्या, मग त्या जमा करू लागत होतो मी. मग त्यांना म्हणलं, तुमच्या वहिनीनं म्हणलं तू जा आपल्या लाईनी भर तिकडं, मी यांना थोडं मदत करून नंतर येतो.
करावं लागतं, एकमेकाला सांभाळून पण घ्यावं लागतंय. समजा आपण एकमेकांना मदत नाही केली, मग आपण कधी मागं राहिलो तर पुन्हा ते पण आपल्याला नाही करत. खरंच मी इथलंच पाणी पिणार आहे, वाहतं पाणी. एवढी ताण लागली पण पाणी अस्वच्छ दिसतंय, त्यामुळं पिऊ वाटेना. इथं असं साचलंय ना, ते पाणी पिणार होतो मी. ताणच लय लागली. त्यांनी आणलं होतं पाणी त्या घागरीतलं, व्यवस्थित लागेना पाणी, म्हणून मी म्हणलं नाही मला ह्या पाणी नाही प्यायचं म्हणलं. लय वेळ झालं तसाच आहे. पूजा लय बरं नाही, तिचं डोकं दुखतंय म्हणती, पोटात आग उठते, त्रास होतोय असं म्हणायला. पेतोच मी पाणी, काही का असं मरणार तर नाही. पण लय घाण पण दिसते, शेवाळ्या आल्यात मध्ये. असला गवत आहे, गवतात ना कुठनं पण चलावं लागतंय. मी चप्पल कुठं सोडलंय माझ्याच लक्षात नाही. कोणाला नाही बोलत, फोनमध्ये बोलतोय. म्हणजे त्यांना असं वाटतंय व्हिडिओच्या टायमिंगमध्ये हे कोणाला बोलतोय, मग म्हणलं फोनमध्ये बोलतोय. मी काय इकडं लेकर आहेत, तुमची वहिनी त्यांना घेऊन गोळा करते. बारकी बारकीच पोरांची गँग आहे आमची, करतात चुटू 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 कामं. बारकी पोरं कसं असतं कधी पण त्यांना खूप उरकतंय. त्रिशाला घेऊन आर्यन बसला इथं. का ग बाया रडायला लागली, तिला पण बरं नाही, त्रिशाला पण बरं नाही, तुमच्या वहिनीला पण बरं नाही. का ग बाया? चल चल, पाणी आहे का ग त्रिशा? पाणी आहे झारमध्ये? पाणी आहे का रे? बघू नशिबात आहे का माझ्या. हाय, पितो कसला का असं ना. आता मला लागलेलं आपाट ताण, कसलं का असं ना, गटागटाच पिणार आहे तोंड लावून. थोडंच बस त्रिशा, तेवढं गोळा करू. काय झालंय की लय वेळ झालं अशीच करते, रडती. झाला पोरांनी उचलल्यात खूप साऱ्या पाती, एक दोन पात राहिले असं हे त्या लोकांचं राहिलं तरी तिथं मी त्यांना खूप मदत केली.
भाऊ आपल्या इथल्या पाती, हा इथल्या पाती कुठं आहे आपल्या? तुला माहित नाही. आम्हाला खाली येऊपर्यंत पोरांनी काय केलंय काहीच कळना. दिलं काय की टाकून चार एकर काढला. तिकडं आम्ही किती तीस माणसं होतो, तर त्या तीस माणसात देखील आम्हाला तीस माणसं असून पण चारच एकर व्हायचं. आता आम्ही निम्मेच माणसं आहे, म्हणजे चौदाच, पण सगळी बारकी बारकी पोरं, तरी पण एवढंच रान काढतोय. काम लय करत्यात पोरं, हे पळत्यात चुटुक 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 चुटुक, गटागटाच पेलं पाणी. मागचं पुढचं विचारच केला नाही, कसलं का असं ना म्हणलं डोळा झाकून आपलं गटागटाच पेलंय तोंड लावून. मला काय माहित ग, तिकडल्या लाईनी तशाच आहेत का आपल्या तिकडल्या लाईनी? पहिलं अडचणीतलं घेतलं काय. अडचण म्हणजे कसं, इकडं पाणी साचतंय तर बिळं पडल्यात, गिचू काट्याचं भीती वाटते. मी लय घाबरलो तिथं. साडीचं ती असली पटकर असतात ना, तर त्या आपण जिथं सोयाबीन टाकतोय ना, नेऊन जमा करतो, त्याच्या खाली असलं हातरल्यालं, तर त्याच्यावरती तशी नक्षी होती वेगळीच. साप बसला असल असंच दिसलं मला, एकदम घाबरलो मी.
पता
ती तर बुचाडाजवळ, ती सोयाबीनचं गंजाजवळ,
पता काय तो
पुढं अजून दोन आहेत वाटते.
काय तो पप्पा
काय नव्हतं र, घाबरलो मी.
काय
सोड पकडतो. किती आर्यन कुठे गेले? ए
आर्यनचं तर नाव सांग.
किती गोळा केलंय तिकडल्या? एखादा पाती उचलल्यात का नाही?
दोन तीन झाल्या तिकडल्या,
मग ही चौथी आहे का? मग दोन तर राहिल्या, म्हणजे दोनच गटोडे,
मधली एक आणि त्या तिथली एक आणि तिथली तीन पाता राहिल्या.
म्हणजे तीन गटोडे. हम्म.
तीन गोटोडे का
सोयाबीन पातळ पातळ होती त्यामुळं झालं साजलं आमचं.
वो तो पिकले लेगे तो बाबा ये चार
एक जणाला मस्त हजार दीड बाराशे रुपये हजेरी पडते,
दीड दीड हजार.
दीड हजार एकाला.
हम्म.
तुझ्या भाऊ
आपल्या घरात मग साडेचार हजार.
येऊन त्या तर तोंडाला कमाल.
मला म्हणतंय माझा रुपया घ्यायचा नाही. रात्री तिचं मास घेताना कसं म्हणतोय, माझा एक रुपया घ्यायचा नाही. आर्यन बोलला असा, हो नाही पण आर्यन. तुला बरं वाटतंय का आता?
कुणाला हम्म.
तुला
लई बरं वाटतंय मला.
रोगीट असल्यागत काय का सारखं हे दुखते ते दुखते करते.
पप्पा ये जो यहाँ पर छे कर को कोण ये दे
झालं की आपलं तो तिथली लाईन आहे ती आपली.
अरे तिथं एकच एकच राहिलं.
अभी बा भरू तो के तो कहीं को कहीं तो को मुन्ना जाता है भरू
माझं ते ठेवलं नरडं.
म्हणून भरून घेता मग तो आवनी मा माती पकडते द्यायची
हय, अंधारात इचू काय त्याचं. कीर्ती कुठं आहे रे? तिच्या त्या बाटली कुठं आहेत? पिशवीत ठेवल्यात काय?
पप्पा येन की.
चला, बाय बाय करा रे, बाय बाय.
बाय.
हा, पहिल्यांदा वडा, नंतर बाय कर.
Bye bye.